नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेनऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर जस्ट zeptoवर ऑर्डर करून आलो आहे. तर इथं ऑर्डर नव्हती होत, इथं लोकेशन नव्हतं, तर तिकडे गेलो होतो. तर करून आलो आहे आता ऑर्डर. तर दाखवतो तुम्हाला काय काय आणलं. तर सर्वजण इथं बसले. हे अन्वीचं पहा, किड्स टॉय, किड्स टॉय कसं वाजवतं बघा. तर इथे आणले मोसंबी अठ्ठेचाळीस रुपये किलो, बटाटे बावन्न रुपये किलो, भेंडी पंधरा रुपये पावशेर
बस बस
आणि बीट अर्धा किलो. अर्धा किलो बीट किती आले?
चुपत
चार आहे,
किती साहित्य आहे?
चारच आहे ना.
चारच आहे का?
हम्म. हम्म. अरे मला आंघोळ कर.
तर एक हॅपी हॅपी,
ते खायचंच आहे सगळ्या ह्याच्यात.
तर हॅपी हॅपी आणलं आहे आणि एक चोकोपाई,
बर ना,
हे बॉर्बन आहे.
बर बर.
तर सर्व बिस्किटच आहे. हे हाईड अँड सीक आहे आणि हा एक पार्लेजी आहे. ते एवढे बिस्किट आणले, एवढे बिस्किट दीडशे रुपयाचे. हम्म.
पप्पा ही बावली फोटो काढ ना बावलीचा.
हे बाळ्या नंगेच राहतो राव.
पॅन्टच नाही घालत तो. पॅन्ट दे ना पॅन्ट.
पायावर किती आणले? पॅन्ट कबर नाही घालत बाळा. चोकोपाई,
धर तुला एक चोकोबाई,
चोकोपाई खातो.
धर मला एक चोकोबाई.
मला हे रिकामा दे.
हा तुला रिकाम्या पिशव्या. पॅन्ट घाल बाळ्या. हा खोलून देतो.
बॉक्सिंग कर ना बॉक्स.
अनबॉक्सिंग करायची. हे खायचंय का तुला? हे तर आहे ना आपल्याकडे ऑलरेडी.
आताच खाले आयडेन्सी. हे द्या, हे फोड एक आहे.
हे आत्ताच खाल्ले ना आपण. हे खाय, हे चोकोपाई. थांब, चोकोपाई देतो.
तर आंघोळ करायची चला,
ते तर नाही, ती ती खरंच आहे.
जाऊ द्या.
बाई
तर मित्रांनो पंच्याहत्तर रुपये वॉलेटमध्ये आले होते प्रत्येक याच्यात, म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर दीडशे रुपये डिस्काउंट भेटला होता. तर दीडशे रुपये डिस्काउंट फायदा घेतलाय, पण मला पेट्रोल लागलं तेवढं वीस रुपयाचं तिथपर्यंत जायला.
बाही नको फोडू, मी ही फोडू राहिली आहे.
काय फायदा नाही झाला, वीस रुपये गेले पेट्रोलला.
हे कोण?
खोलतो थांब. तर जेवणासाठी आज बनवले आळूच्या वड्या. तर गावाकडून आणले होते आळूचे पानं, तर चांगले छानपैकी मस्त कुरकुरीत बनवले. तर बघू शकता तुम्ही, एकदम छान कुरकुरीत अशी आळूवडी झाली. आणि Shivam Anvi काय काय खात नाही चोकोपाई. इथं पाणी तापवले जाते आंघोळीसाठी. हो झाले सर्दी.
नाव न करून घ्या.
तर जस्ट आता कामावर जायचं आहे अकरा वाजता. जेवण वगैरे करतो. जेवण आता अळूवडी आणि चपात्या खातो दबकून आणि जातो कामावरती. तर खूप हट्ट करत होता चोकोपाईसाठी, तर त्याला खायला नाही लागत, त्याला खेळायला लागते.
खायला नाही लागत त्याला, खेळायला हातात घ्यायला लागत.
तर दोघांनी आता बनाना खाल्ले, अन्वीनी आणि शिवमनी. तर यांना भूक नाही आता.
ऋषी
हे काय?
हे गवतीची आहे आणि हे क- कंद आहे उपासाचे.
हे कशाचे कंद आहे? रताळे का?
रताळे नाही,
तर मित्रांनो कमेंट करून सांगा हे कशाचे कंद आहे.
आईने दिलेत उपासाला शिजून खाय.
तर हे शिजून खाता वाटतं उपासाला. तर कंदमुळे हे बघा, कंदमुळं आणले खेड्यातून.
कंदमूळ नाही, वर झाडाला लागत आहे ते.
हा झाडाला लागत आहे,
हम्म, वर लागत आहे. वेल आहे कसले काय माहित, काहीतरी सांग.
काही खाते मग तुम्ही.
काय नाही खाती खाते कडे तुम्हाला नाही माहिती, तुम्ही गप्पा शांत.
तर कोणते कंदमुळे पाहिजे वरती लागते म्हणे, कंदमुळं नाही.
करंज करंजी हम्म, करंजी बनते त्याला, करंजीचं वेल.
करंजी हे बाळा पाहिजे. काय खातोय तोंडात? कोणी काय खातोय?
त्याला जेवायला नाही दिलं.
गोळे
तर चल जेवण करतो, दे मला दे एका ताटीत जेवण. जेवण करतो निघतो. तर पावणे दहा वाजले.
मी डबरी
तर अन्वी झोपते इकडे. तर हनुमानचा गदा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
गावकेला हातात नाही गेला.
हां हे इथं झाडून घे, काय किती घाण झाली इथं.
मी आता झालं, मला आंघोळ जायचं होतं, लगेच तुम्ही आले राडा घेऊन.
हां तर चला जेवण करू.
आज होती.
तर चला जेवण करू मित्रांनो.
मला कसला येतोय?
हम्म?
त्यातच वापरेल, तिथं तसंच जपून ठेवेल पोर.
<laughs>
लय हुशार तेवढ्यात.
शिवम
पप्पा अशी बटन बटनला धक्का मारायची अशी.
हा हा काय ते
तोच आहे.
भारी टॉय आहे ना. पंधरा रुपयाला एक आहे ना,
पंधरा मला म्हणजे दहाला
पंधराला एक आहे.
किंमत पाहिजे म्हटलं.
Hi Shivam,
Hi hi
hi, how are you?
bye bye
Bye bye.
hello
तर जेवण करूया मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye,
bye bye.
bye bye.